वस्ताद आत येऊन जा जरा. एक नंबरच्या दोन्ही कुस्त्या आत चला आता. गणेश कुंकोल्या आल्याला इथं डोक्याला डोकं लागलेलं आहे, पण डोक्याला डोकं जरी लागलं तर पैलवानाची मानसिकता ही डोक्यातल्या विचाराने लढायची असत्या, डोक्यातल्या विचाराने लढायची असत्या. पटाला लागण्याचा प्रयत्न होता शिवराज रविराजचा आणि पंच म्हणून बाळासाहेब पडगाव. पट काढण्याचा प्रयत्न, लब्बर ताणल्याप्रमाणे त्यानं पाय ताणवला आणि तो हल्ला धडकवून टाकला. बिजली मल्ल माजी आमदार स्वर्गीय संभाजी पवार आप्पांची आठवण यावी. पटाला लागले तोडून काढलं तर निघायचे नाही. चेअरमन साहेब, चेअरमन साहेब आणि कब्जा घेतला रवीना. किल्ली तोडून जाण्याचा प्रयत्न, झोळी बांधण्याचा प्रयत्न, आकडीवर आकडी वाढलेले, आकडी म्हणतात त्या डावाला. सम समान संधी, सम समान. बोले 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 बोले. टाळ्या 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 या पोझिशनला जरा. अरे काय तर घडणार आहे बर का. डोळं मिटू नका ना, शेजारीला विचारत बसाल काय झालं रे. निघून जाण्याचा प्रयत्न. एक चाक उचलला, एक चाक म्हणतात त्या नावाला. एक चाक म्हणतात त्या नावाला. एक चाक म्हणतात त्या नावाला. बच गयो, बच गयो, बच गयो.